शेठ, अभिनंदन आणि नमस्कार.
धन्यवाद. धन्यवाद.
तर सगळ्यात मोठं अभिनंदन म्हणता येईल, कारण की 11व्या वेळेस त्याला उपमा देणं पण कमी होईल. 11व्या वेळेस बकासुर हिंदकेसरी झाला. काय सांगाल, आनंद वेगळा आहे.
नाही, खूप आनंद आहे. एवढी एक इच्छा राहिली होती, माळशिरस भागात हिंदकेसरी मैदान आहे. 3 वर्षाचा प्रवास आमचा, पहिल्या वर्षी पराभव झाला, दुसऱ्या वर्षी गुलालात राहिलो आणि तिसऱ्या वर्षी एक नंबर केला.
कसं नियोजन लागलं होतं बरं?
नियोजन काय मामांचं आणि त्यांचं आधी बोलणं झालं होतं 2 दिवसापूर्वी, ते नियोजन होऊन मग पायरा झालेला होता.
बऱ्याच लोकांच्या डोक्यात होतं, आता तुम्ही कातरखाटावच्या मैदानात पण जी जोड पळवली ती जोड इकडे दिसेल असं वाटलं होतं, पण तुम्ही एक धप्पा दिला आणि एक सरप्राईज दिला आणि त्या चिके आणि बाकीने आज तुम्हाला मानात ठेवलं पुन्हा.
नाही, गाडी जवळ जवळ पडली. 5वं मैदान आहे आज, सलग एक नंबर केलेली गाडी आहे. म्हणजे आजपर्यंत 2 नंबर नाही, 3 नंबर नाही, एकच नंबर जेव्हा पडली तेव्हा.
शेठ, दरवेळेस हिंदकेसरी होण्याच्या वेळेस असा काहीतरी त्रास होतो का, जसा तुम्हाला आता झाला काही कालावधी?
ना आता कसं आहे, वर्षात बरेच हिंदकेसरी मैदान होतात, पण आम्ही प्रत्येक मैदानात हिंदकेसरीचे एक नंबर केलेले आहे. पुसेगाव, पेडगाव, कोरेगाव, सगळ्या जेवढे हिंदकेसरी मैदान झाले, रुस्तम हिंदकेसरी, सगळ्या मैदानात एक नंबर केला. फक्त हे जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदान हे असं राहिलं होतं. आज हे तिसऱ्यांदा मैदानात पळायला आलो. पहिल्या वर्षी आलो, आमचा पराभव झाला.
बर.
परत दुसऱ्या वर्षी आलो, पण गुलाल झाला, एक नंबर नाही आला. आणि हे तिसरं वर्ष एक नंबर केला, कारण काही इच्छा होती की वर्षात जेवढे हिंदकेसरी मैदान होतात त्या मैदानात प्रत्येक मैदानात एक नंबर आहे बकासूरचा. आणि हेच मैदान नव्हतं फक्त ते एक नंबर नव्हता. आणि आज त्यांनी जे स्वप्न बघितलेलं पूर्ण केलं, त्यामुळे खूप आनंद वाटतो.
अजून किती हिंदकेसरी होण्याचं स्वप्न आहे तुमचं?
ना आता काहीच नाही त्याच्याकडून अपेक्षा, ते एक सोनं आहे आणि त्याला सोन्यासारखं घरी आम्ही जपणार आता इथून पुढे.
स्वप्न पूर्ण होत नाही. हा शेठ, मागच्या बाईटमध्ये पण मी म्हटलो होतो बाकीची कुठेतरी गती वाढली का, आणि
नाही, गती त्याची आतापर्यंत कधी कमीच झाली नाही. आतापर्यंत बैल 3 फेरे गाडी बांधूनच पळतो. आतापर्यंत जेवढ्या नंदींसोबत पळलो, जिथं जिथं पराभव झाला तिथं कधी बकासुर कमी नाही आला. कुठंतरी आमच्या चुका झाल्या त्यामुळे त्याचा पराभव झाला, त्यामुळे आम्ही कधी खचून गेलो नाही.
पण आपण दिवसेंदिवस बघतोय बरेच नंदी हे खूप गतीने पुढे जात आहे आणि बाकी आज सलग 5 वर्ष तुमच्याकडे पळतोय, तरी पण त्याची तीच गती, तीच स्पीड त्या ठिकाणी लागते.
नाही, 7 वर्ष होईन आता की बकासुर पळतोय आणि कधी आतापर्यंत कधी जेवढ्या नंदींसंघ टॉपच्या नंदींसंघातला मोठा बारीक असो पण कधी कमी नाही पडला. त्यांनी कधी मान खाली घालायची वेळ नाही आणली, नाही का. सगळे नंदी पळतात, पण प्रत्येक नंदी संघ गाडी बांधून पळून फायनलला, म्हणजे नवीन नंदीला घेऊन बी फायनलला राहणारा बकासुर.
बरं, पब्लिकचं कसं प्रेम मिळालं? कारण मागच्या मुलाखतीत तुम्ही सांगितलं होतं की बा या गोष्टी घडल्या.
नाही, पब्लिकने खूप सहकार्य केलं आज. म्हणजे माळशिरस मैदानात इतकं सहकार्य केलं. सगळ्यात पहिल्यांदा आलतो ना तेव्हा आमच्या पब्लिकमुळे गाडीने मार खाल्ला होता पहिल्या वर्षी, पण ह्या वर्षी त्यांनी एवढं खूप छान नियोजन केलं आणि कमिटीने बी खूप छान प्रेम दिलं आम्हाला, खूप आनंद वाटला आज.
बरं, हा जो हिंदकेसरी मान आहे हा कोणाला समर्पण कराल?
आज बकासुर विठ्ठलाच आमचा, त्यालाच.
आणि आगामी जे 16 तारखेला मैदान येत आहे, या मैदानात चांगलं नियोजन झालं की अजून बाकी?
नियोजन अजून झालंच नाही पुढलं. 16 तारखेला बैल पळणार आहे. नियोजन होईन 1-2 दिवस आधी.
बरं, आपल्यासोबत दादा आहे, त्या दादा.
चिक्या बैलाची.
हो दादा नमस्कार, काय सांगाल चिक्या? मला 2 दिवसापूर्वी एक कमेंट आली होती, याला इंस्टाग्रामला मेसेज आला होता आणि ती व्यक्ती चिक्याची फॅन आहे की नियोजन करताय मला माहीत नाही, पण ते म्हणे तुम्ही चिक्याची मुलाखत का घेत नाही?
बर,
तर मी त्यांना सांगितलं होतं की मी छत्रपती संभाजीनगरहून बिलाव करतो, मला यायला जायला तिकडं मी मोठाला मैदान असलं त्यावेळेसच जातो, तर नक्कीच मी चिक्याची मुलाखत घेईल म्हटलं. पण अशी अपेक्षा नव्हती की बा आपल्याला हिंदकेसरी मानाची मुलाखत योग आला.
चला त्याचा योग आज आले.
काय सांगाल शेठ, कसं नियोजन लागलं?
नाही, आजचा सर खरं म्हणजे फार आनंद आहे आम्हाला सगळ्यांना. आम्ही हिंद केसरी तर झालो, आमच्या तालुक्यात झालो आणि ते पण देव बकासुर संघ झालो.
हम्म हम्म
त्यामुळं आज खरोखर मनापासून आनंद आहे की एक नंबर हिंद केसरीचा मान मिळाला, देव बकासुर बरोबर मिळाला.
हम्म
त्यामुळं सर्व चिक्याची टीम अतिशय आनंदी आहे. आणि आम्हाला सगळ्याला ज्या गोष्टीची अपेक्षा होती का तर मागील 4 मैदानामध्ये ही जोड आतापर्यंत देव बकासुर संघ बरेच नंदी पळाले, चांगल्या रीतीने गाडी पळत होती, ते विषय आहे.
हम्म हम्म
परंतु आमच्या चिक्या संघ मागील 5 महिन्यामध्ये आम्ही 5 वेळा पळालो आणि ते पण पाचही वेळेस ह्या दोन्हीही नंदीनं एक नंबर केला आणि आज त्याच्यावरती शिक्कामोर्तब केला की A1 जोडी हे आज सिद्ध झालं हिंदकेसरी मैदानामध्ये.
हम्म म्हणजे आज तुम्ही ठरवून घेतलेलं होतं की आपल्याला एक नंबर करायचं, ही जोड पळवावंच लागणार आहे.
नाही, विचार तर तसे मनात होते, पण सगळेच नंदी पळतात. आम्हाला अपेक्षा होती, जसा आमचा पहिला फायनल झाला मामा संघ मोहिला संघ, तेव्हापासून अपेक्षा होतीच.
बरं, गटाला एक गाडी त्या ठिकाणी गटपात झाली, पण ते दोन्ही बैल पडले आणि त्यांना गंभीर मार लागला, त्याच्याविषयी काय सांगाल? कारण की भुंगा आणि सर्जा वेगाचे बादशाह आहे.
नक्कीच म्हणजे भुंगा सर्जा हे पण नंदी आपलेच आहेत आणि दोन्हीही नंदी ज्यावेळेस गटपास झाले आणि पुढं थोडं रस्त्यावरती अडचण होती, बैल दोन्ही पण घसरून पडली. म्हणजे ते नंदी असो किंवा अजून कुठले नंदी, असे कुठलेही अपघात नाही झाले पाहिजे, कारण नंदी हे आमच्या सगळ्यासाठी जीव का प्राण आहेत आणि सगळ्यांचेच नंदी हे आमच्या सगळ्याच्यासाठी देव आहेत. त्यामुळे प्रत्येक नंदी आयोजकांनी पण इथून पुढं ह्या गोष्टीची थोडीशी काळजी घ्यावं की कुठल्याही नंदीला अपघात होऊ नये, ह्याची काळजी आयोजकांनी पुढच्या सगळ्या मैदानात घ्यावं.
काय कमीपणा जाणवला तुम्हाला फाटीवरती मैदानावर?
मैदान आयोजकांनी फार चांगलं केलं, आयोजकांकडून प्रेक्षकांनी पण सहकार्य केलं, आयोजकांनी पण नियोजन अतिशय चांगलं केलं.
बर,
फक्त समोर जे काय रस्ता येतोय, काही नंदीचं स्पीड जास्त असतं, ठराविक नंदी असे की त्यांना थोडी अडचण झाली.
तरी काय सूचना कराल एक गाडा मालक म्हणून?
नाही, गाडा मालक म्हणून एक सूचना करेल की आयोजकांनी मैदान घेताना मैदानाच्या समोरील बाजूला कुठल्याही नंदीसाठी अडथळा होऊ नये याचं नियोजन करणं गरजेचं आहे.
बर, तुमचा हा चिक्याचा विजय कोणाला समर्पण कराल?
तसंच चिक्याची विजय हा बकासूरची टीम, चिक्याची टीम ह्यांना मी समर्पित करेल.
बर, आज खऱ्या रीत्याने चिक्याचे पैसे फिटले?
नाही, पैसे हा विषय आमच्यासाठी काही नाही. म्हणजे नंदी हा आम्हाला जो प्रेम देतोय, जो त्याच्यातनं आम्हाला आनंद मिळतोय, तो पैशापेक्षा अतिशय वेगळा आहे.
बर. नक्कीच दादा मोहिल शेटला आणि तुम्हाला शुभेच्छा. चिक्या आणि बक्या पुन्हा एकदा मैदान गाजवताना दिसो आणि 100% त्या ठिकाणी 16 तारखेच्या मैदानात दोघाही नंदींवर त्या ठिकाणी नंबर करो याच सदिच्छा. धन्यवाद, धन्यवाद मोहिल शेठ.
धन्यवाद.